नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? आज tharlatarmag आणि बाकीच्या दोन सिरियलचा शेवटचा दिवस आहे प्रेक्षकांनो. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता मधुभाऊने पुरावा शोधून काढला आणि त्यांना हे कन्फर्मसुद्धा झालं आहे की सायलीच हे तन्वी आहे. म्हणजे मधुभाऊ आता पूर्णाजीच्या खोलीत जातात आणि त्यांना प्रतिमा आणि सायलीचा लहानपणीचा फोटो दिसतो आणि मधुभाऊ आता हे सगळ्यांना सांगणार. तितक्यात हे नागराजला कळतं प्रेक्षकांनो आणि नागराज आता मधुभाऊंचा जीव घेतो. हो प्रेक्षकांना, तुम्ही बरोबर ऐकलं. आता नागराज मधुभाऊंच्या पाठीमध्ये सुरा खुपसणार आहे आणि त्यानंतर आता खुणाने पूर्ण लथपथ झालेले मधुभाऊ आता खाली कोसळतात. तितक्यात आता अद्वैतला हे सगळं दिसतं आणि अद्वैत लगेच जातो त्याच अवस्थेत आता अर्जुनला सत्य सांगण्यासाठी, कारण आता मधुभाऊंनी अद्वैतला शेवटचे शब्द काही सांगितले असतात की सायलीचे आई बाबा हे जिवंत आहे. इकडे आता सुभेदारांकडे दहीहंडीचा महोत्सव सुरू असतो प्रेक्षकांना आणि सायली मटकी फोडत असते. तितक्यातच आता हे सगळं घडत असतं. त्यानंतर सायली आणि अर्जुनला हे कळाल्यावर मग ते लगेच जातात धावत सगळेजण आणि मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये नेतात. आणि आता सायलीला असं वाटतं की या सगळ्यामागे महिपतच आहे, त्यामुळे आता सायली थेट महिपतकडे जाते जाब विचारण्यासाठी. तर बघूया प्रेक्षकांनो, येणारे भाग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर उद्यापासून मी रोज एपिसोडचे रिव्ह्यू टाकणार आहे. आजचा शेवटचा दिवस होता प्रेक्षकांनो महासंगमचा आणि तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका नवीन एपिसोड रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.